Advocate Kailas More यांनी वीज ग्राहक संघर्ष समितीचे माध्यमातून साखळी उपोषण सुरू केले आहे. साखळी उपोषणाच्या पहिल्या दिवशी 20 कार्यकर्त्यांनी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या कालावधीत साखळी उपोषण केले. त्यावेळी सायंकाळी उशिरा महावितरणकडून उपअभियंता चंद्रकांत केंद्रे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन महावितरणकडून करण्यात येत असलेल्या कार्यवाहीबद्दल माहिती दिली. त्यावेळी कर्जत तालुक्याच्या तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ यांनी देखील साखळी उपोषण करणारे कार्यकर्ते यांची भेट घेतली. आज जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. त्यावेळी घारे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी मंत्रालय स्तरावर बैठक आयोजित करण्याचे आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले असून याच आठवड्यात ही बैठक होईल असे स्पष्ट करण्यात आले. कालपासून अनेक संस्थांनी साखळी उपोषणाला पाठिंबा दिला आहे. त्यात कर्जत, दहिवली आणि कडाव येथील व्यापारी फेडरेशन यांनी साखळी उपोषणाला पाठिंबा दिला. Bureau report, Karjat live.